हॅलो, झाली सोनोग्राफी? आपण IVF केलं होतं आणि आपला आजचा NT scan होता. एका बाळाचं डिमाईज झालंय, पण दुसरं बाळ परफेक्ट आहे. मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं, NT scan झाला की NIPT करायची आहे. NIPT म्हणजे तुझ्या शरीरात बाळाचं रक्त मिसळलेलं असतं आणि तुझं रक्त काढून आपल्याला बाळाचं रक्त सेपरेट करायचं आहे आणि त्याच्यावर जेनेटिक टेस्ट करायचे आहेत. म्हणजे आपल्याला कळून येतं की बाळाला डाऊन सिंड्रोम आहे का किंवा अनेक जेनेटिक अबनॉर्मॅलिटीज असतात, ते आपल्याला रूल आउट करता येतात. पण आता झालंय काय, एक बाळाचं डिमाईज झालंय आणि एक बाळ छान आहे. तर या दोन्ही बाळांचं रक्त आता तुझ्या शरीरात असेल. आत्ता जर आपण NIPT केली तर आपला रिपोर्ट चुकू शकतो. बाळ गेलेलं जेव्हा असेल ते आपल्याला माहिती नाही कधी गेलंय, पण आत्तापासून 4 ते साधारण 6 आठवड्यांनंतर करूया. तोपर्यंत जे बाळाचं डिमाईज झालंय त्याचं रक्त जे तुझ्या शरीरात होतं ते गेलेलं असेल आणि 4 ते 6 आठवड्यानंतर जर केला तर जे आपलं हेल्दी बाळ आहे त्याचंच फक्त रक्त तुझ्या शरीरात असेल आणि आपला NIPTचा रिपोर्ट करेक्ट येईल. त्यामुळे 4 ते 6 आठवडे थांब, नंतर आपण NIPT करू.